हॅलो.
नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या जणी? तर आज माझा आहे मिनी ब्लॉग संडे स्पेशल. तर ह्याच्यात आम्ही बोलवले पाहुणे जेवायला, मटण जेवण आहे खास. तर माझी चालली आहे स्वयंपाकाची तयारी. अर्धा स्वयंपाक सासूबाई करतायत, अर्धा मी करते आहे. भाजीचं काम सासूबाईंकडे होतं आणि भाकरी, भात आणि लिंबू वगैरे बाकीची तयारी जी आहे ती मी आणि मुली करणार आहोत. तर ठीक आहे, दाखवते मी तुम्हाला काय काय स्वयंपाक केला आहे तो. तुम्ही पण तुमच्याकडे काय काय केले आज संडे स्पेशल नक्की सांगा. चला बघूयात आपण. तर हे केलं आहे आपण मटण रस्सा. हे सुकं मटण केलेलं आहे. अजून कोथिंबीर घालायची आहे त्याला. हे छोट्या मुलींसाठी आपण आळणी काढलेलं आहे. आणि हा केलेला आहे भात, इंद्रायणीचा भात आहे. आणि यामध्ये मुलींसाठी पीठ मळून ठेवलेलं आहे कणकेचं. आणि कांदा वगैरे अजून कापायचाच आहे. आणि ह्या आमची स्वयंपाकाचं अजून अर्धा राहिलेला आहे. तर करतोय पुढची तयारी. पुढचं जे होईल ते दाखवेलच मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये पुढे पुढे. चला.
तर आता आईने चपात्या केल्यात आणि आजी व्हेजिटेरियन असल्यामुळे आई मटकीची भाजी करते. आता फक्त भाकऱ्या राहिल्यात आणि मी इथे सगळे कांदा, बीट आणि काकडीचं कटिंग करणार आहे. आता ऑलमोस्ट स्वयंपाक झालेलाच आहे.
मुलगी कटिंग करते आणि मी आता घेतल्यात भाकरी करायला. ती सासूबाईंची मटकीची भाजी तयार होती आहे. तर व्हेजिटेरियन असल्यामुळे त्यांच्यासाठी वेगळी भाजी असते आम्ही नॉनव्हेज केल्यावर. ऑलमोस्ट माझ्या भाकरी आता झालेल्या आहेत. या 2-3 राहिलेल्या आहेत. पण मी आत्ता सध्याचा ब्लॉग संपवते आणि नंतर जेवणानंतरचा ब्लॉग मी पुन्हा टाकते संध्याकाळी. चला बाय. जेवणं झालेली आहेत, आता भांडी घासून झालीत. ही भाज्यांची आता काडाकाडी करायची आहे. पाहुणे जेवण झालेलं आहे, आता गप्पा मारत बसलेत सगळेजण. ही त्यांची छोटी मुलगी, दोघी आल्या की तिसरीची हकालपट्टी होते. तसं ती पण आता एकटीच बसली आहे, हो की नाही?
आणि उन्हाळ्यासारखं खराब. मुंबईला गोळ्या जावं.
कशाला सांगायचं?
काय घेऊन चालली ग? हा? काय काय काय?
गेला कॅमेरा, गेला बघ आधी. चला, आपण तुला खेळायला घेऊन जाऊ.
मैत्रिणींनो, आजचा ब्लॉग इथेच संपवते. तर कसा वाटला ब्लॉग तुम्हाला नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.